Nandurbar 25 August रोजी शहादा तालुक्यातील गोमाई नदीकाठच्या गावांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. नवलपूर येथे असलेल्या सुश्री लघु पाटबंधारे योजनेच्या धरण क्षेत्रात आणि पाणलोट क्षेत्रात सतत पडणाऱ्या पावसामुळे धरणातील पाणी पातळी 158.25 मीटरपर्यंत पोहोचली आहे. यामुळे धरण 70% भरले असून पावसाचा जोर कायम राहिल्यास धरणाचे वक्रद्वार उघडून पाणी सोडले जाईल. त्यामुळे गोमाई नदीतील पाण्याचा स्तर वाढण्याची शक्यता आहे. सदर परिस्थिती पाहता गोमाई नदीकाठच्या टेंभली, लोणखेडा, मनोली, उंटवटा, तिखोरा, शहादा, पिंगेणे, धुरखेडा, मंद्रद, करजई, डामरखेडा, लंभोळा व अन्य गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांना गुरेढोरे नदीपात्रात सोडू नयेत, तसंच कोणीही नदीजवळ जाण्याचे टाळावे असं आवाहन करण्यात आले आहे. धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेतल्यास गोमाई नदीकाठच्या गावांना पूर्वसूचना देण्यात येईल, असं नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथकाचे उपकार्यकारी अभियंता केभू पावरे यांनी सांगितले. तरी संबंधित यंत्रणांनी या गावांमध्ये त्वरित दवंडी मारून नागरिकांना सावध करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. गोमाई नदीला संपूर्ण 5 वर्षानंतर पहिल्यांदाच पूर आलाय.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.